Good morning, sir. My name is Pranjali Prahlad Pagad. I am in 9th standard from DB Ghumre Public School, Georai. My project is waste management. This is Mumbai city आणि ह्या मुंबई सिटीमध्ये एक स्लम एरिया आहे, त्याचं नाव धारावी स्लम एरिया आहे. तर इथे एवढ्याच एरियामध्ये जवळपास 2 ते 3 लाख लोक राहतात आणि त्यांच्यासाठी इथे टॉयलेटची सुविधा नाही आहे. त्याच्यासाठी तिथे एक किंवा दोनच टॉयलेट असतात. त्यामुळे लोकांना लाईनमध्ये उभं राहावं लागतं आणि कधी कधी लोक उघड्या जमिनीवर सुद्धा करतात. आणि जेव्हा लोक उघड्या जमिनीवर करतात तेव्हा आपल्या पर्यावरणाला ते हानिकारक असू शकतं, कारण त्यामुळे डास वगैरे होऊन आपल्याला डेंग्यू, मलेरिया असे वेगवेगळ्या प्रकारचे आजार होऊ शकतात. तर त्यासाठी आपण अशा इलेक्ट्रिक ई बसेस तयार करणार आहोत. कारण इलेक्ट्रिक बसेस का, तर आपण जर फ्युल वापरलं तर आपल्या पर्यावरणाला प्रदूषण होऊ शकतं. त्यामुळे आपण इलेक्ट्रिक बसेस तयार करणार आहोत. त्यामध्ये आपण 3 कंपार्टमेंट करणार आहोत. पहिला कंपार्टमेंट असणार ड्रायव्हरसाठी आणि बाकीचे 2 मेन्स आणि वुमेन्ससाठी. आता ते जे वेस्ट आहे ते जाणार कुठे, तर त्याच्या खाली आपण लावणार एक बायोडायजेस्टर कंटेनर. आता ते वेस्ट एका टँकमध्ये जाणार आणि मग ते लिक्विड फॉर्ममध्ये कन्वर्ट होऊन तिथेच राहणार आणि परत दुसऱ्या टँकमध्ये जाणार आणि तिथे एक सॅक्रोफाईल नावाचा बॅक्टेरिया असणार. मग तो बॅक्टेरिया त्या वेस्टला प्युरिफाय करणार आणि जेव्हा तो प्युरिफाय करेल तेव्हा त्यामधून 99% प्युअर वॉटर बाहेर पडणार आणि मिथेन गॅसही रिलीज होणार. आता जे 99% प्युअर वॉटर आहे ते कशासाठी यूज करणार आपण? ते वॉटर आपण या वेलमध्ये टाकून शेतीसाठी सुद्धा यूज करू शकतो आणि तेच वॉटर पुन्हा आपण त्या बसेससाठी सुद्धा यूज करू शकतो. आता मिथेन गॅस, जो मिथेन गॅस आहे तो खूप आज जास्त किमतीमध्ये विकला जातो. तर आपण तो मिथेन गॅस कंपोस्ट पीटमध्ये स्टोअर करून ठेवणार आणि त्यामधून आपण सिलेंडर मिथेन गॅसनं भरणार. तर ते सिलेंडर आपण आपल्या मनाच्या किमतीवर विकू शकतो. आणि आता मिथेन गॅस आणि वॉटरचं तर झालं, पण राहिलेलं जे काही मटेरियल आहे त्याला आपण गोल्ड मॅन्युअर म्हणतो, म्हणजेच सोनखत. जे गोल्ड मॅन्युअर आहे ते शेतीसाठी एकदम उत्तम पर्याय आहे. तर त्यापासून जर आपण शेती केली तर ती नॅचरल आणि ऑर्गॅनिकसुद्धा असते आणि ते आपल्या शरीरासाठी एकदम उत्तम पर्याय आहे. आता हा प्रोजेक्ट नकळत 3 प्रकारामध्ये मोडतो: natural farming, waste management and अन्न, आरोग्य आणि स्वच्छता. Thank you sir.